नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कचोरीची. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. ही कचोरी बनवण्यासाठी मी अगदी घरच्या बेसिक मसाल्यांचाच वापर केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं सारणसुद्धा भरलेलं आहे आणि खूप स्वादिष्ट आणि चटकदार आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता अगोदर आपल्याला पारीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडासा ओवा घालायचा, मीठ घालायचं चवीनुसार आणि 1 ते 2 चम्मच तेल घालायचं आहे आणि मस्त असं हे मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पावसाळ्यामध्ये बाहेरचं खाण्याचं टाळायचं, घरीच अशा मस्त चटकदार तुम्ही कचोऱ्या मुलांना बनवून देऊ शकता. खूप कमी वेळामध्ये ह्या कचोऱ्या तयार होतात. आता मस्त असा मौसूद आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता हा गोळा आपल्याला झाकून 5 ते 10 मिनिट मुरत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. त्यासाठी मी इथं 1 चम्मच शोप घेतलेली आहे, 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे, 1 चम्मच धने घेतलेले आहे आणि 4 ते 5 मी इथं मिरी घेतलेली आहे, काळी मिरी. आता हे आपल्याला अगोदर तव्यावरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता हे मसाले आपल्याला खलबत्त्यामध्ये जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक असे कुटत बसायचे नाही, थोडेसे जाडसरच करायचे आहे. तुम्ही बघू शकता मी मसाले मस्त असे जाडसर कुटून घेतलेले आहेत. आता आपण जो तयार केलेला होता तो मसाला घ्यायचा. 1 ते 2 चम्मच मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहे, थोडीशी अद्रक किसून घेतलेली आहे, 5-6 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच जिरं घालायचं आहे, कट केलेली हिरवी मिरची घालायची, अद्रक घालायची. आता 2 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जो खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला मसाला आहे तो मसाला घालायचा आहे आणि हा मसालासुद्धा मस्त असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कट केलेला कांदा घालायचा आणि कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता नरम होण्यासाठी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे आपल्या सारणामध्ये जेवढं मीठ घालायचं आहे तेवढं मीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि अगदी 2 मिनिट हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा नरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच मिरची पावडर घालायची, अर्धा चम्मच हळद घालायची आणि आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते बेसन पीठ घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिट हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते मस्त असे हाताने मी मॅश करून घेतले आणि ते बटाटे यामध्ये घालायचे आहेत. वरतून कोथिंबीर घालायची आणि आता हे पूर्ण सारण आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असं सारण आपलं तयार झालेलं आहे कचोरीचं. आता हे सारण आपल्याला एका ताटामध्ये काढायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. आपलं सारण मस्त असं थंड झालेलं आहे आणि आपला जो आपण गोळा तयार केलेला होता पारीसाठी तो सुद्धा मस्त असा नरम झालेला आहे. आता आपल्याला याच्या कचोऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. अगदी छोटासा गोळा घेऊन याची आपल्याला अगोदर पारी लाटून घ्यायची आहे. अगदी छोटासा गोळा घ्यायचा म्हणजे कचोरीचं जे वरची पापडी येते ती थोडीशी पातळ येते. जास्त जाडसर पापडी ही खायला म्हणजे जास्त अशी जाडसर पापडी खायला छान लागत नाही, म्हणून थोडीशी पातळच अशी आपल्याला याची पापडी तयार करायची आहे. आता व्यवस्थित असं यावरती आपल्याला एक गोळा ठेवायचा आहे सारणाचा आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे आणि आता याला कचोरीचा असा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या ह्या बनवून घेते. ह्या कचोऱ्या खायला खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. आता अशाच पद्धतीने मी सर्व कचोऱ्या ह्या बनवून घेते. आता मी 5 ते 6 कचोऱ्या इथं बनवून घेतलेल्या आहे. अर्ध्या सारणाच्या कचोऱ्या माझ्या इथं झालेल्या आहेत. मी अगोदर ह्या तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं आणि मंद गॅसवरती आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आणि 2 मिनिटानंतर गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला मस्त लालसर रंग येईपर्यंत ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशा आपल्या कचोऱ्या फुगलेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया. आता अशाच करत करत आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथे मी दोन दोन कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. खूप मस्त अशा आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंगसुद्धा आपल्या कचोऱ्याला आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त कुरकुरीत अशा आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आतमध्ये सारणसुद्धा खूप मस्त असं भरलेलं आहे. जेव्हा आपण बाहेरच्या कचोऱ्या विकत आणतो त्यामध्ये सारण खूप कमी असते. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सोबतच बेल आयकन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत एक किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.